महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी मानखुर्द देवनार मंडळ, वॉर्ड क्रमांक 143 व 144 यांच्या वतीने सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे रक्तदान शिबिर मानखुर्द रेल्वे स्टेशन येथील एम हॉटेल जय सेवालाल मंदिराशेजारी पार पडले. या उपक्रमाला नागरिकांचा, कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला. दरम्यान या शिबिरास माजी मंडळ अध्यक्ष व नगरसेवक दिनेश बबलू यांनी प्रमुख उपस्थिती लावली. तसेच मंडळ अध्यक्ष सौ उर्मिला रघुनाथ निकम, मंडळाचे महामंत्री प्रदीप हरमजी, अभिजित वाघमारे, वॉर्ड अध्यक्ष कृष्णा खंडागळे, नीतू शेट्टी, महिला वॉर्ड अध्यक्ष सौ जान्हवी वेंगुळकर, सौ परिणिता वैती आणि भाजपचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. रक्तदान शिबिरात सहभागी झालेल्या सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान या घोषवाक्यावरून आयोजकांनी हा उपक्रम यशस्वी केला.
आज हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र जी का आज जन्मदिन है. इस अवसर पे रक्तदान शिविर रखा गया है. देवेंद्र जी ने ये बोला है कि लोक सेवा का जो काम है वो करिए. बर्थडे के दिन ब्लड डोनेशन कैंप हो गया, स्वच्छता मोहीम हो गए या किताब बांटना हो गया, या सगळ्या गोष्टीला आपण प्राधान्य पहिलं दिलं आहे. ब्लड डोनेशन कॅम्प एक थेंब एखादा जीव वाचवण्यामध्ये आणि देवेंद्रजीच्या वाढदिवसानिमित्त आज मोठ्या संख्येने दोन्ही वार्ड मिळून मानखुर्द महाराष्ट्र नगर या गोवंडी या दोघांच्या एक 44 43 दोघे वार्डच्या मिळून मंडल उर्मिला निकम, महामंत्री प्रदीप हरमजी, वार्ड अध्यक्ष कृष्णा खंडागळे, नीतू शेट्टी, महिला वार्ड अध्यक्ष प्रणिता वैती, सानवी वेंगुर्लेकर आणि सगळेच भाजपचे पदाधिकारी, आमचे विश्वकर्माचे ट्रस्टी, आमचे सेवालालचे अनिल राठोड, आमचे साई मंदिरचे सर्व सभासद. आज खरं म्हणजे आनंद होतो आहे की ब्लड डोनेशन कॅम्प घेतला आहे, पण लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. देवेंद्रजींनी, आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे, लोकांची सेवा, हॉस्पिटलमध्ये लागणारा ब्लड हे जी आपल्याला ब्लड कॅम्प घ्यायचा आहे, म्हणून आम्ही सगळे आदेश निघून आज आम्ही सगळं संगनमताने आज ब्लड डोनेशन कॅम्प घेतला आहे. सर्वांचं सहकार्य चांगलं आहे आणि देवेंद्रजींचं हेच हे असतं बोलणं की लोकांचं काम सतत करत राहावा, सेवा ही कुठे सुटली नाही पाहिजे. या वाढदिवसानिमित्त आज त्यांना आम्ही सर्व मंडळाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आज ब्लड डोनेशन कैंप का टाइमिंग है 3 3:30 बजे तक है. देवेंद्र जी का यही बोलेंगे कि हमने हमारे मंडल के वजह से, मंडल की तरफ से उनको बहुत बहुत शुभकामनाएं। उनका आयु और बढ़े और लोक सेवा और करे। ऐसा मुख्यमंत्री है जो उनके पास वक्तृत्व और काम करने की नीतिमत्ता बहुत अच्छी है, लोक सेवा के लिए पहचाने जाते हैं। महाराष्ट्र में अच्छे मुख्यमंत्री करके कहलाए जाते हैं हमारे देवा भाऊ। उनको बहुत बहुत शुभकामनाएं दूंगा कि उनका जन्मदिन और अच्छे तरह मनाए, ऐसी सेवा लोगों के लिए जो सेवा कार्य है वो ऐसे करते रहे।
लाडक्या बहिणी पण सगळ्या खुश आहेत आणि आज आमच्या देवाभाऊंचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त लाडक्या बहिणींकडनं की देवाभाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी एकाच वाक्यात सांगेल की भारतीय जनता पार्टीचे कौतुक करावे तितके कमी, भारतीय जनता पार्टीचे कौतुक करावे तितके कमी. देवाभाऊ आमचे आहेत गुणी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांचे आहे ऋणी.
मी अनिल लालसिंग राठोड, या संत सेवालाल महाराज बंजारा जयंती समिति मानखुर्द नाका तरफ से हम हार्दिक शुभेच्छा माननीय देवेंद्र जी फडणवीस साहब मुख्यमंत्री, हमारे कार्य सम्राट अनिता बबलू पांचाल और दिनेश बबलू पांचाल हमारे नाका कामगार को हमेशा साथ देते हैं और ऐसे ही साथ देंगे करके हम देवा भाई के वाढदिवस के तरफ से शुभेच्छा देते हैं। पूरा नाका कामगार और बंजारा नाका कामगार के तरफ से हार्दिक हार्दिक शुभेच्छा। तो और हमारे दिनेश बबलू पांचाल साहब और अनिता बबलू पांचाल, हाँ, उनको भी हम बहुत बहुत बधाई देते हैं कि हमको हर समय हमारे नाका कामगार के लिए उपलब्ध रहते। धन्यवाद।
गरजेचं आहे, कारण एकदा केलेलं रक्तदान 3 लोकांचा जीव वाचवू शकतो. आणि हे असं आहे की आपण 6 महिन्यातून एकदा करून निदान 2 आयुष्य तरी एका वेळेला आपण वाचवू शकतो. त्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे. आजच्या काळात सगळ्यात गरजेची गोष्ट आहे रक्तदान, कारण हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती सगळ्यात आधी आपल्याला लागतं ते ब्लड सप्लाय आणि ब्लड वर्क, त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या टेस्ट होतात. सो बेसिक गरज आहे सध्या ब्लड डोनेशनची. आणि देवाभाऊंना आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या, की त्यांच्या निमित्ताने आम्ही हे ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केलं आहे. Thank you.
Maharashtra सर्वांना आज आपले लाडके महाराष्ट्राचे नेतृत्व आणि महाराष्ट्राचे विकसित विकास करणारे असे देवाभाऊ फडणवीस यांचा वाढदिवस आहे. तरी त्यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीकडून सगळीकडे ब्लड कॅम्प घेण्यात येत आहे. तरी सर्वांनी सर्वांकडून सगळ्यांना देवाभाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
रक्तदान म्हणजे एक श्रेष्ठदान. आज आपण महाराष्ट्राचे लाडके यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज पूर्ण Mumbai मध्ये, माझ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे भारतीय जनता पार्टीतर्फे. कारण रक्तासाठी पुष्कळ अशी पेशंटची धावपळ असते की त्यांना वेळेवरती रक्त भेटत नाही. पण आज ह्याच उपक्रमानंतर ज्यांना गरज आहे पेशंट लोकांना की रक्त अवेलेबल होईल असं आज हे जसं गोवंडीमध्ये आज पल्लवी फाउंडेशनतर्फे आज इकडं रक्ताचा आपण आयोजित केलेला आहे कार्यक्रम आणि लोकांनी पण चांगला असा प्रतिसाद पण दिलेला आहे. तर मी एवढंच बोलतो की महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री, त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना अजून काम करण्याची शक्ती देवो, देव त्यांच्या पाठी हमेशा उभं राहावं आणि तेच महाराष्ट्राचे बोलतात ना एक पालक आहेत जनतेचे, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आमच्या सर्व वॉर्डतर्फे, मंडळातर्फे आम्ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।